नमस्कार मित्रांनो, तर आपण पाहताय Kartik krushi Farm, Madhevadgaon, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. तर मित्रांनो, आपला दीड वर्षाचा बाग आहे पेरूचा तैवानचा आणि चारशे तीसच्या आसपास झाडे आहेत मित्रांनो आपले. आणि याला फोम घालायचं काम चालू आहे सध्या. पहिला आपण सव्वा सहा हजार फोम घातला आहे मित्रांनो, आता चार साडेचार हजार फोम बसेल आणि लेबर चालू आहे मित्रांनो, फोम घालायचं काम चालू आहे. आणि आपला बार आल्यामुळं, जास्त कळ्या आल्यामुळं आपण हा बार धरला आहे मित्रांनो. तसं नव्याण्णव टक्के टक्के लोकांनी इथं कटिंग केलेलं आहे मा पेरू आत्ता सध्याला आणि कळ्या कळ्यात आहे त्यांचा माल, पण आपला डायरेक्ट बार आल्यामुळं आपण ते धरला आहे. तर मित्रांनो, बरेच सनबर्न झाला आहे पेरू आपला. तर जो सनबर्न झालेला पेरू होतो आपण कट काढून टाकला आहे. टोटल पेरू आपण काल परवा दिवशी काढून टाकला आहे आणि जो फ्रेश आणि टॉप क्वालिटीचा माल आहे त्यालाच फोम घालायचं काम चालू आहे मित्रांनो. तर मित्रांनो, काय म्हणणं आहे तुमचं, कमेंट करून सांगा, रेट राहील का काय. धन्यवाद.